कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात उपसरपंचाला बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये उपसरपंचाला भररस्त्यात अडवून लाठ्या काठ्या आणि दगडाने मारहाण करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मारहाण करणारे लोक पाय तोड त्याचा असे म्हणत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. लक्ष्मण चव्हाण आणि त्यांचा साथीदार हे दोघे राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस वरून पाच वाजेच्या सुमारास गावाकडे जात होते. यावेळी काही गुंड हे त्यांचा पाठलाग करत होते. महामार्गावर या गावगुंडांनी गाडी अडवली आणि चव्हाण यांना बेदम मारहाण सुरू केली. चव्हाण यांना लोखंडी रॉड, लाकडी दांडाने मारहाण करण्यात आली. या मारहाणीत त्यांच्या कानाचा पडदा फाटला, हातापायाला फ्रॅक्चर आले आहे. त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच माजलगाव ग्रामीण पोलिसांनी चव्हाण यांचा जबाब नोंदवला. त्यानुसार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या टोळक्याने चव्हाण यांचा पाठलाग करून महामार्गावर अडवलं होतं. काही तरुण हे दुचाकीवरून पाठलाग करत होते, तर काही जण हे चारचाकी कारमध्ये होते. चव्हाण येताना दिसले तसे सगळे धावून आले आणि महामार्गावरच त्यांना मारहाण सुरू केली. या टोळक्यातील एकाने मारहाण करताना व्हिडिओ रेकॉर्ड केला. या व्हिडिओच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा आरोपींचा प्रयत्न असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. गंभीर जखमी लक्ष्मण चव्हाण यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे.